आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगरसेवकपदी निवडून आलेल्या नगरसेवकांचा सत्कार कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभा व आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आला. यावेळी निवडून आलेल्या विजय वाघमारे, बाबा मस्के, नम्रता शिंदे, हौसलमल, अश्विनी सोनकांबळे, यल्लम्मा विभुते यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना आम्ही मतदारांचे आभारी आहोत, वार्डातील समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार असल्याचं म्हणाले. यावेळी सभापती हरीश डावरे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष कैलास शिंदे, सरपंच बाबासाहेब सोनकांबळे, विजय झाकडे, बाबुराव गायकवाड, दगडू भोसले, राजू कांबळे, संतोष सुरवसे, अनंत कांबळे, राजेंद्र सूर्यवंशी, रमेश जकाते, राहुल कांबळे, सहदेव सोनकांबळे, उमरगा व परिसरातील विविध पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. धाराशिव उमरगा मुख्य संपादक विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
आज आमचा या ठिकाणी सर्व म्हणजे पाच नगरसेवकांचा नवनियुक्तीत जे न नगरसेवक आहेत यांचा समाजाच्या वतीनं आज सत्कार केलेला आहे. तर मी आज या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की समाजासाठी जे जे काय करता येईल त्या पद्धतीनं आम्ही समाजासाठी करू, एवढं मी बोलतो.
मी जे काय समाजासाठी करेल बरोबर.
असं रे बाबा.
असे सर्व नगरसेवक, सोबत सर्व समाज बांधव, भगिनी बांधवांना आता सविस्तर असं आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आता हे सर्व निवडून आलेली जे नगरसेवक आहेत ते नौखे आहेत विजयराव, ते तुमच्यावर जबाबदारी आहे. तुम्हाला माहित आहे नगरपालिकेची गणित येते काय, त्यांना काय बी माहित नाही. ती नौके आहेत, त्याच्यामुळं आपण सगळ्याला न्याय द्या. ही सगळे नगरसेवक वेगवेगळ्या पक्षातले आहेत, सगळ्याला आपण न्याय द्या. तुम-, तुम्हाला मी शुभेच्छा देतो. भविष्य काळात तुम्ही काय होणार असता आता मला काय माहित नाही, उपाध्यक्ष म्हणून हा सांगायला ना, त्याच्याबद्दल मी माझ्या शुभेच्छा आपणाला. दोन तीन दिवसापूर्वी दोन तीन दिवसापूर्वी माधवराव सोनकांबळेंनी मला फोन केला होता. मी दोन तीन दिवस घाई गडबडीत होतो. मला बी वाटत होतं की प्रेमात म्हणजे त्यांचं जाऊन घरोघरी जाऊन सत्कार करावा, पण मी गडबडीत असल्यामुळं सोनकांबळे आले का, त्यांचे वडील येऊन गेले, त्यांनी मला फोन केला होता. मी आज येऊ शकलो नाही आणि काम होतं माझ्या मागे. आपण असेच घेऊन चला सगळ्याला, समाजाला. बिलकुल पक्ष संपलेला आहे, सगळा विषय संपलेला आहे, इथं समाज आहे. आणि आपल्या आता बोलत बोलत समाजाचे काम करा, समाजाची करीत असताना इतर जाती धर्माची बी करा, आपल्या वार्डाचा विकास करा, महत्वाचं काम आहे. वार्डाचा विकास करताना काय विकास साधच आहे, नाली, लाईट, रोड, गटार हे महत्वाची कामं आहेत, आपण करा.
अभिवादन करतो. आज या ठिकाणी समाजाच्या वतीनं
हे समाजाचं महत्वाचं काम आहे ते एक.
समाजाच्या वतीनं आज आम्हा सर्व नवनिर्वाचित नगरसेवकाचा सत्कार जो आपण या ठिकाणी ठेवलेला आहे त्याबद्दल मी अगोदर समाजाचे आभार मानतो व या सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय नेते कैलासजी शिंदे साहेब, आमचे राजकीय गुरु, ज्यावेळेस म्हणजे मी सुरुवातीला चळवळीमध्ये काम करत होतो त्यावेळी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं ते आदरणीय नेते हरीशजी डावरे साहेब हे इथून म्हणजे मी ज्यावेळेस चळवळीत सुरुवातीला काम करत होतो त्यावेळेस ते माझे नेते होते आणि त्यांच्यापासूनच मी हे राजकीय कारकिर्दीला सुरुवात केलेली आहे.
हा, पहिलं उपाध्यक्षांनाच दाखवा म्हणलं पहिले.
उपस्थित असलेले सर्व नवनिर्वाचित सदस्य संतोषजी, बाबूरावजी, विजयजी धाकडे साहेब, सर्वच समाजातील वरिष्ठ ज्येष्ठ नेते आज या ठिकाणी आपण आम्हाला बोलवला, आमचा सत्कार केला. सत्कार म्हणजे सर्वात महत्त्वाचं राजकारणात काम करत असताना पाठबळ हे अगोदर घरातलं पाठबळ पाहिजे सुरुवातीला, त्यावेळेस माणूस राजकारणात पुढे सरकू शकतो. आणि त्याच्यानंतर जर दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट जर कुठली असेल तर सामाजिक आणि समाजाचं पाठबळ ज्या व्यक्तीच्या पाठीमागं आहे कधीच पाठीमागं राहणार नाही. आणि आज आपण सर्वांनी समाज पूर्ण एकूण पक्ष कुठला आहे काय हा विषय वेगळा आहे. आणि मी आज तुम्हाला आज अभिवचन देतो, पक्ष माझा काँग्रेस असेल, त्यांचा भाजप असेल, कुठला काही असेल, पण ज्या ज्या वेळेस सामाजिक आणि समाजाचं कार्य कुठलं असेल त्यावेळेस आम्ही पक्षाचे जोडे सगळे बाजूला ठेवून एकत्रित काम करू. आणि आपण आज आमच्यावरती खूप मोठं हे सत्कार रूपी ओझं आपण दिलेलं आहे, या ओझ्याची उतराई कसं करता येते?
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.